बना लगीन करावं का नको का नाही असला डोसक्याला ताप झालाय. चंद्रूपला आलोय. हे आमच्या अक्का वर बघ बाई, ए, वर बघ, वर बघ तिची बना.
साडी पाहिजे मला.
हं, साडी पाहिजे. लगीन झालं हिचं, हिचं म्हणजे माझ्या संग झालंय तिच्या आईला. नाही तर तुम्ही आणि म्हणशीला माझ्या लग्नाची सख्खी बायको आहे. वय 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 साडी घ्यायला आलो चंद्रूपला. पंच्याहत्तर वर्ष झाल्यात काहीतरी, म्हणलो घेऊन येऊया. नाचा लागलेले दोन चार दिवस झाले. हे बघा काय काय
सावत्र आहे होय मी?
आ सावत्र कुत्र काढील मामा.
सावत्र आहे होय?
हा,
एखादी स्वस्तात स्वस्त गणी महाग साडी दाखवा, दोन पाच पन्नास रुपये पर्यंत दाखवा. जाऊन तिकडे दाखवली काय?
ती दाखवू की हे बघा.
ए बघ बाई, तुला पसंत आहे का?
स्वस्तात काय?
हं.
एकरातला मका विकलासा. पैसे नाहीत होय तुमच्याकडे?
बर.
बंडी जरा ढिल्ली करा की.
अगं बाई, बंडी ढिल्ली कराय का नाही, इथं धोतार ढिल्ल झाले. मला घाला का नाही छडी घालून आलोय. तुला काय बाई सांगतीस मामा, बरं नाही बघा सांगतो तुम्ही का-
फक्त सा- पाच हजारची काढलेली साडी.
हा मला लावा तुम्ही भीक मागाय तिची बना पाच हजाराची काढली.
हा,
चांगली स्वस्त दाखवा. भागातला असा मामा घाट माझ्याशी हाय.
बरोबर बरोबर.
हा लगीन हिच्या संग केले करत गाठ तुमच्या संग लक्षात ठेवायचं.
हो, गाठ आप- आपल्या भागातलाच आहे का तुम्ही?
हा मग होय.
मग हा.
आता मग काय ऐकलाय किडनी काय लावू नको ना, म्हणजे झालं तिची म्हणा.
नाही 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 नाही, तसं नाही का, अजिबात लावणार.
मग हा जाऊ का मालकाला भेटून येतो, तेवढे व्यवस्थित साडी द्या.
बर बर, देतोय.
जाऊ का रामकृष्ण हरी.
बर, रामकृष्ण हरी.
हा बरं झालं म्हणला का तिची म्हणा माणसं लय कमी आहेत असली. चला येतो.
हा, या या.